कोण आहे बरं तो?
अरे तो लय तर चिरनेरशी आले रमाकांत पाटील, त्याला मी आवर बोलवत आहे.
रमाकांत बोलवते, लय चांगला माणूस आहे.
अरे काय तो
त्याची कविता ऐकली होते मी.
लय चांगला माणूस होता.
होता म्हणजे हाय रे,
मग ऐसे बोल नाही, मला वाटलं काय झालं आता तर मी बघला होता, लय चांगला माणूस होता, मला वाटलं की ह्याला का काय नाही.
हे काय झालं ते होतो गेला म्हणजे काय, आता प्रोग्राम आईलाय.
आला आला रमाकांत पाटील, हा आयला आयला रमाकांत पाटील.
हा.
आगरी कोल्याच्या महोत्सवाला मुलारी रामनाथ धारला. आगरी कोल्यांच्या महोत्सवाला मुलारी रामनाथ धारला. गणेश नाईक उद्घाटन केला, अनंतर होत जोरीला. गणेश नायकांनी उद्घाटन केला, अनंतर होत जोरीला. जयश्री पाटील मनीषा भोईर या दोघ्या होती साथीला. जयश्री पाटील मनीषा भोईर या दोघी होत्या साथीला. दीपक म्हात्रेने आयोजन केला, मुलारी रामनाथला धारला. दीपक म्हात्रेने आयोजन केला, मुलारी रामनाथला धारला. आगरी कोल्यांचा महोत्सव झाला, मुलारी रामनाथला धारला. आगरी कोल्यांचा रीती रिवाज बघावा लोक जमली. आगरी कोल्यांचा रिवाज लोका बघाया लोक जमली. फुकट मसाल्याचा रवली न डावली, उकली न फुकली, मातीची चूल पण मांडली. रवली न डावली, उकली न फुकली, मातीची चूल पण मांडली. काही मसाला खापरीन शिंदरला, काही मरकन खापरीन शिंदरला, मुलारी रामनाथला धारला. आगरी कोल्यांचा महोत्सव केला, मुलारी रामनाथला धारला. आगरी कोल्यांचा महोत्सव भरला, मुलारी रामनाथला धारला. चावलाची भाकरी बोंबील, चावलाची भाकरी बोंबील चावला, तिखट मसाल्याचा झटका. चावलाची भाकरी बोंबील तिखट मसाल्याचा झटका. चिंबोरी जितारा पापलेट सुरमई, तोंडाला लाविला चटका. चिंबोरी जितारी पापलेट सुरमई, तोंडाला लाविला चटका. यो सोला बघून मन भरला, यो सोला बघून मन भरला, मुरारी रामनाथला धारला. यो सोला बघून मन भरला, मुरारी रामनाथला धारला.
आगरी कोल्यांचा महोत्सव भरला, मुलारी रामनाथला धारला. आगरी कोल्यांचा महोत्सव भरला, मुलारी रामनाथला धारला. जमून ठेवा परंपरा ही आपल्या वारवरिलांची. अरे जोमदून ठेवा परंपरा ही आपल्या वारवरिलांची. जातीसाठी खावावी वाती म्हणून आहे आगरी कोल्यांची. जातीसाठी खावावी वाती म्हणाय आगरी कोल्यांची. रमाकांताला गावाला वारला, रमाकांताला गावाला वारला, रमाकांताला गावाला वारला, मुलारी रामनाथला धारला. आगरी कोल्याचा महोत्सव भरला, मुलारी रामनाथला धारला. आगरी कोल्यांचा महोत्सव भरला, मुलारी रामनाथला धारला, मुलारी रामनाथला धारला. धन्यवाद.
ह्यो मुल्ला रे म्हात्रे त्यांचे सत्कार.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा गो. हा.